नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुटुंबामध्ये आनंदी वातावरण ठेवणं हे एक सतत चालणारं आणि सर्व सदस्यांच्या सहकार्याने घडणारं कार्य आहे. यासाठी खाली दिलेल्या काही महत्त्वाचे उपाय आहेत जे तुम्ही रोजच्या आयुष्यात अंमलात आणू शकता. जसं की संवाद ठेवणं. दररोज थोडा वेळ सर्व कुटुंबीय एकत्र गप्पा मारण्यासाठी नक्कीच यावं. एकमेकांचं म्हणणं ऐकून घ्यावं, टोमणं न मारता समजून घ्यावं. आपल्या भावना, गरजा आणि अडचणी प्रेमाने स्पष्ट करा. 2. एकमेकांचा सन्मान करा. वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर करा. लहानांशी प्रेमाने वागणं आवश्यक आहे. मतभेद जरी असले तरी एकमेकांचा आदर राखण्यास तुम्ही लहान मुलांना शिकवलं पाहिजे आणि मोठ्यांनीही तेच केलं पाहिजे. कोणालाही लाजवणं किंवा कमी लेखणं टाळा. एकत्र वेळ घालवा. आठवड्यातून एक दिवस फॅमिली डे ठरवा. जेवण, पिकनिक, खेळ, सिनेमा यासाठी नक्की वेळ काढा आणि कुटुंबासोबत जावा. एकत्र जेवण शक्य असेल तेव्हा जरूर करा. कौटुंबिक कार्यक्रम, सण, वाढदिवस उत्साहाने साजरे करा. जबाबदाऱ्या वाटून घ्या. घरातील कामे सर्वांनी मिळून करावीत. लहान मुलांनाही योग्य जबाबदाऱ्या लहानच वयात द्याव्या. यामुळे त्यांना घरच्यांची जाणीव राहते आणि मोठ्या लोकांनी त्यांच्यासाठी केलेल्या गोष्टींचीही जाणीव राहायला मदत होते. प्रशंसा आणि प्रोत्साहन देणं. कुणी चांगलं काम केल्यास त्यांचं कौतुक करा आणि जे चुकले असतील त्यांना गोडीत त्यांची चूक दाखवून द्या. लहान मुलांना शिकवण्यासाठी, चुका सुधारण्यासाठी प्रोत्साहन द्या, पण ओरडू नका. आर्थिक पारदर्शकता आणि नियोजन. घरातील खर्च, बचत, गरजा यांची माहिती सर्व मोठ्या सदस्यांमध्ये ठेवा. गरजेनुसार एकमेकांना मदत करा आणि क्षमाशील राहा. चुकल्यावर लगेच कोणावर रागावू नका. त्यांना शांतपणे समजून घ्या आणि कुटुंबामध्ये हेवेदावे न ठेवता एकमेकांच्या चुका समजून घ्या आणि क्षमा करायला शिका. माफ करा, चुकलो असे शब्द कुटुंबात सहज वापरा. यात मोठेपणा ठेवा. तुम्ही माफी मागितली म्हणून तुम्ही छोटे होत नसता, उलट तुमच्याबद्दल आदर वाढत असतो. आत्मिक आणि आध्यात्मिक एकता. सकाळी किंवा रात्री सर्वांनी मिळून प्रार्थना, ध्यान किंवा काही मिनिटे शांत बसण्याची सवय लावा, कारण आपल्याकडूनच आपल्या कुटुंबातील लहान मुले शिकत असतात. यामुळे मानसिक शांतीही मिळते आणि आपल्यामध्ये आपुलकीही वाढते. त्याचप्रमाणे हसा, मज्जा करा. घरात हसतं खेळतं वातावरण ठेवा. विनोदी गाणी, खेळ, आठवणी एकमेकांना शेअर करत राहा.
संघर्ष टाळा आणि नकारात्मकताही टाळा. एकमेकांशी संघर्ष न करता समजून घ्या आणि एकमेकांबद्दल निगेटिव्ह न बोलता त्याच्यातील चांगले जे गुण आहेत ते दाखवून द्या. त्याच्या चांगल्या गुणाचं कौतुक करा, जेणेकरून निगेटिव्ह भावना तुमच्या मनामध्ये राहणार नाही. त्यामुळे घरात भांडण, तक्रारी, कुरकुर शक्य तेवढ्या लवकर मिटेल, अन्यथा ती होणारच नाही. त्याचप्रमाणे काही गोष्टी मनात न ठेवता संवादातून प्रश्न सोडवा. कुटुंब हे फक्त घर नाही, तर प्रेम, विश्वास आणि एकत्रतेचा आधार असतो. सर्वांनी थोडं थोडं योगदान दिलं तर कुटुंबात नेहमी आनंद, शांतता आणि प्रेम नांदतं. तेव्हा एकमेकांच्या चुका न काढता एकमेकांना प्रेमाने, आपुलकीने जिंका, माया द्या आणि एकमेकांना सहकार्य करून पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करा. कारण एकत्र कुटुंब पद्धती आपल्या भारतीय संस्कृतीची शान आहे. तेव्हा एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा आणि घरातील वातावरण हसतं खेळतं राहण्याचा नक्की प्रयत्न करा.